भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द आठवले की स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. स्वामी समर्थांचा मोठा भक्त परिवार आहे. भगवंतामध्ये तल्लीन असलेला भक्त नेहमी संकटातून मुक्त होऊ शकतो. कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतेच असा ठाम विश्वास भक्तांमध्ये आहे. स्वामी समर्थांचा महिमा, त्यांनी अवतार केले कार्य हे महान आहे. स्वामींचे हे विचार भक्तांच्या समस्यांचे निर्विकारण करतात. असे सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणारे स्वामी समर्थांचे प्रेरणादायी विचार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी म्हणतात की यशस्वी होण्याचा एकमेव उत्तम पर्याय म्हणजे दुसऱ्यांचे भले झाल्याची पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. म्हणतात की खूप अडचणी आहेत पण जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळेच येते. तू कोणालाही फसू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणते औषध वाचू शकत नाही. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्याचे मोल कधी विसरू नका. जर माझे नाव तुझ्या पाठीशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. शुद्ध अंतःकरण घेऊन नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल आणि नामाने अंतःकरण शुद्ध बनेल.